मी फिरत होतो, पण आता फिरणं मला शक्य होणार नाही, म्हणून सीमंतिनीने ती जागा घेतली आणि ती पण आज सर्व आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या बरोबर फिरत होती. आणि चांगल्यापैकी विश्वास, चांगल्यापैकी वातावरण गेली अनेक वर्ष इथल्या जनतेने या ठिकाणी माझ्यावर ठेवलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. मी कुठेही राज्यामध्ये गेलो आणि कुठेही काहीही बोललो, कसंही बोललो, तर एक गोष्ट मात्र नक्की आहे की मी खोटं कधी बोलत नाही. आमच्यामध्ये काही गोष्टीचं साम्य आहे. मला खोटं बोलता येत नाही आणि मी लोकांचा विश्वासघात करत नाही. कालच्याही निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत असताना आमचे कृष्णा कासार, राजाभाऊ चव्हाणके, विठ्ठलराजे उगले, नामदेव लोंढे अनेक सगळे लोक इच्छुक होते. मी नामदेव लोंढेला उमेदवारीच्या संदर्भात घोषणा पण केली होती, पण त्यांनी सांगितलं माझा पुतण्या ऐकत नाही, तो वार्डामध्ये उभाच राहणार आहे अपक्ष. म्हटलं असं होणार नाही, तुम्ही जर तुम्हाला उमेदवार देत असाल तर तुम्ही जर तुमचा पुतण्या मागे घेणार असाल तर मी तुम्हाला उमेदवार देऊ शकत नाही आणि मग तुम्हाला तुमचा निर्णय घेणं तुमच्या जवळ आहे, तुम्हाला जे योग्य वाटलं ते करा. त्यांनी उमेदवारी केली, शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली. माझं त्या बाबतीत काही दुमत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा अधिकार आहे, लोकशाही मार्गाने त्यांनी तो करावा. पण विठ्ठलराजेला उमेदवारी दिल्यानंतर किंवा इतर ठिकाणी नगरसेवकांच्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर अनेक आमच्या सहकारी बांधवांनी या ठिकाणी माघारी घेतली आणि अतिशय मोठ्या मानाने या संपूर्ण उमेदवाराच्या प्रचाराला सिन्नर शहरामध्ये या ठिकाणी सुरुवात केली. त्यामुळे एक चांगलं वातावरण या सिन्नर शहरामध्ये उभं राहिलं. आता ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक येतील, प्रचारसभा होतात, प्रचारसभा होतील. <clears throat> माजी मुख्यमंत्री eknath shinde साहेबांची सभा झाली, कदाचित उद्या किंवा परवा माननीय मुख्यमंत्री महोदयाची सभा होईल. त्यांचे उमेदवार आहेत, आपले उमेदवार आहेत. खरं म्हणजे मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महाराष्ट्रामध्ये लढाया फक्त आपसापसामध्येच आहे, म्हणजे युतीमध्येच जास्त लढाया. निवडणूक संघर्ष हा युतीमध्येच आहे, विरोधी पक्ष तर कुठेच काही दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही, इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं, फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवारी मिळाली नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.